उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नगर विकास विभागाकडून दिलेल्या निधीतून प्रभाग क्रमांक 24 मधील जुने सिडकोतील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते महात्मा फुले चौक या डांबरी रस्त्याचे काँक्रिटीकरणाचा शुभारंभ झाला. या कामाचे भूमिपूजन शिवसेना महानगर प्रमुख प्रवीण बंटी तिदमे आणि नागरिकांच्या हस्ते करण्यात आले. प्रभाग क्रमांक 24चे माजी नगरसेवक आणि शिवसेना महानगर प्रमुख प्रवीण बंटी तिदमे यांनी प्रभागातील विविध रस्त्यांचे काँक्रिटीकरण करण्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मंत्री दादा भुसे यांच्याकडे राज्य शासनाकडून निधी मिळवण्यासाठी पाठपुरावा केला होता. नगर विकास विभागाकडून मिळालेल्या निधीतून प्रभाग क्रमांक 24 मध्ये विविध डांबरी रस्त्याचे काँक्रिटीकरण सुरू आहे. जुने सिडकोतील छत्रपती शिवाजी महाराज चौक ते महात्मा फुले चौक या डांबरी रस्त्याचे काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ करण्यात आला. प्रवीण बंटी तिदमे आणि नागरिकांच्या हस्ते मंत्रोच्चारात श्रीफळ वाढवून भूमिपूजन करण्यात आले. A1 sector येथील राजे छत्रपती व्यायामशाळा चौकात भूमिपूजन सोहळा पार पडला. यावेळी नागरिकांच्या वतीने प्रवीण बंटी तिदमे यांचा सत्कार करण्यात आला. गेल्या 15 वर्षांपासून स्थानिक रहिवासी कॉन्क्रीट रस्त्याची मागणी करत होते. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नगर विकास विभागाकडून दिलेल्या निधीतून लेखानगर ते छत्रपती शिवाजी महाराज चौक, तुळजाभवानी चौक, स्वातंत्र्यवीर सावरकर चौक, हरेश्वर चौक, ESI दवाखाना रस्ता, शांतीनगर अशा विविध भागात कॉन्क्रीट रस्ते आणि पायी चालण्यासाठी पेवर ब्लॉक बसवण्याचे काही कामे पूर्ण झाली असून काही पूर्णत्वावर आहेत. लवकरच अन्य रस्त्यांचे काँक्रिटीकरण सुरू करण्यात येणार असल्याचे शिवसेना महानगर प्रमुख प्रवीण बंटी तिदमे यांनी सांगितले.
महात्मा फुले चौक या रस्त्याचं उद्घाटन सर्व प्रभागातील ज्येष्ठगण, सर्व माता भगिनी व सर्व बालगोपाळ यांच्या हस्ते आज करण्यात आलं आहे. आपण बघू, प्रभाग 24मध्ये रोज 4-5 दिवसांनी प्रत्येक नवीन रस्त्याचं आपण उद्घाटन घेत आहोत. कारण गेल्या कित्येक वर्षापासून वंदे मातरम चौक असेल किंवा रायछत्री व्यायामशाळेचा जो परिसर असेल, तेथील लोकांच्या घरामध्ये पाणी जात होतं. त्या दृष्टीने नुसते जे काय आता राहुल भाऊंनी सांगितलं की डांबराचे थरावर थर झाले होते व ते थर कमी करून आपण काँक्रिटीकरणाचा मेन उद्देशच आपला तो आहे की जो रस्ता वरती गेलेला आहे तो खाली करून घरं हे घरांपेक्षा तो रस्ता खाली पाहिजे. पण आत्ताची परिस्थिती आपण बघू की डांबरी रस्ते घरांपासून वरती गेले व घरं खाली राहिले आहेत. तर त्या दृष्टीने आपण सर्व कॉन्क्रीट रस्ते मंजूर केलेले आहेत. लवकरच आणखी काही प्रभागातले जे काही रस्ते आहेत मुख्य, त्यांचंसुद्धा उद्घाटन आपल्याला घ्यायचे आहेत. मी तुम्हाला एवढंच सांगतो की पूर्ण प्रभागाचा आहे हो, आपल्या प्रभाग 24चा पूर्ण नाशिकला वाटेल असं काम आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने उभं करू अशी आपल्याला गवाही देतो, थांबतो. आपण सर्वजण इथे उपस्थित झाले त्याबद्दल परत एकदा सगळ्यांचे आभार मानतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पाटील नगर ते बडदेनगर हा प्रलंबित रस्ता पूर्ण केल्याबद्दल नागरिकांनी प्रवीण बंटी तिदमे यांचे कौतुक करून आभार मानले.
नगरसेवक प्रवीणजी तिदमे यांच्यासाठी एकदा जोरात टाळ्या वाजवा.
कारण खरंच जर बघितलं तर विकासाचे सुगीचे दिवस आले असं मला वाटतंय. कारण मी स्वतः इथं आपण स्थानिक रहिवासी आहोत. गेल्या अनेक वर्षांपासून हा रोडचा प्रश्न प्रलंबित होतात आणि आज महायुतीच्या सरकारमध्ये आदरणीय आपले माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, देवेंद्रजी फडणवीस, आपले अजितदादा पवार यांच्या माध्यमातून, यांच्या निधीतून, दादाजी भुसे यांच्या निधीतून आपले माजी नगरसेवक प्रवीणजी तिदमे यांनी सतत पाठपुरावा केला आणि आपल्यासाठी जो निधी आणला आणि त्या माध्यमातून आज नगरसेवक कोणी नसताना देखील या प्रभाग 24मध्ये काम होतं आहे. खरंच ते जे गोष्टी चांगल्या आहेत त्याचं कौतुक करायलाच पाहिजे आणि खरंच मनापासून मी त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो, त्यांचं कौतुक करतो. असंच कार्य त्यांच्या हातून सदैव होत राहावं ही अपेक्षा व्यक्त करतो. त्याचबरोबर मला एक प्रवीणजी आपल्याला सांगावंसं वाटतं, फक्त हा जो रोड आहे.
आणि आज बघतो आपण की या प्रभागामध्ये गेल्या 40 वर्षानंतर हा विकास आपण बघतोय आणि विकासाची पर्वणी आणणारा खरा हा नगरसेवक म्हणजे आपला प्रतिनिधी प्रवीण बंटी तिदमे. मी आज आपल्या सर्वांना नागरिकांच्या वतीने मी बंटीला असंच सांगेल की भैया असंच काम कर आणि लोकांच्या पसंतीला तू खरा ठरलेला आहेस. यानंतरच्या कोणत्याही निवडणुका येऊ दे भैया, आम्ही सर्व नागरिक प्रभाग 24चे आम्ही तुझ्याबरोबर आहोत. कणकर अशाच पद्धतीने पुढे काम कर आणि प्रभागाचा विकास कर. सिडकोमध्ये राहणारा हा बंटी भैया आपण आजपर्यंत पाहत आहोत की तळमळीने आपल्या समोर लहानचा मोठा झालेला आहे. बंटीला पहिल्या निवडणुकीत अपयश आलं जरी असलं तरी खचून न जाता त्याने विकास हे माध्यम ठेवलं.
म्हणजे शुभाशीर्वादाने त्याने रस्त्याचं काम घेतलं आणि बंटीचं खरं म्हणजे मी काही कौतुक करू इच्छिते, कारण तोही म्हणजे लहानपणापासूनच मी त्याला म्हणजे ओळखते. आईवडिलांचा तर आमचा सध्यापासून संबंध आहेच, तर त्याचं हे कार्य असंच वाढत वाढत राहो आणि त्याच्या पुढील वाटचालीस आमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने तो खूप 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 भरारी घेऊ, उंच भरारी घ्यावं आणि आमचे कामं अशीच होऊ देत ही मी सगळ्यांतर्फे विनंती करते आणि माझे दोन शब्द.
आपला प्रभाग खऱ्या अर्थानं सर्वांग सुंदर होणार आहे आणि त्याची पायाभरणी कॉन्क्रिटीकरणाच्या माध्यमातून सुरू झालेली आहे. गटारांची कामं असतील, वैद्यकीय कामं असतील किंवा अन्य पाण्याची सुविधा असेल, सगळ्याच बाबतीमध्ये उद्यान विकास असेल, झाडं लावणं असेल, स्वच्छता असेल, सर्वांगीण विकासाची ही गंगा अखंड चालू राहणार आहे. आणि ते करण्याचं तुम्ही जे ठरवलेलं आहे की चिरंजीव प्रवीणला या कामासाठी तुम्ही आशीर्वाद आणि सगळ्या प्रकारची ऊर्जा देण्याचं हे जे मनोगत व्यक्त केलं त्याबद्दल सर्वांचे अंतःकरणपूर्वक आभार.
या सिडकोतले रस्ते, या सिडकोतल्या दवाखाने, या सिडकोतले गार्डन अतिशय उत्कृष्ट प्रमाणे राबवले जात आहे. मी त्यांना अशी विनंती करेल की ह्या सिडकोचं नाव जुनं सिडको न राहता असं उत्कृष्ट काम करून दाखवा की याला नवीन सिडको, न्यू सिडको, नवीन कॉलनी असं नाव पडलं पाहिजे. रस्त्याच्या कामाला माझ्या तुमच्या सगळ्यांना शुभेच्छा.
भाऊ तिदमे, आज जो विकास आम्ही 5 ते 7 वर्षामध्ये बघतोय तर तो खरोखरच म्हणजे आमचा नगरसेवक म्हणून शोभतोय. आज गेले 20 वर्ष झाले मीही सावरकर चौक सिडकोमध्येच राहते, पण जे काम त्यांनी केलं असं कोणताही नगरसेवक करू शकला नाही आत्तापर्यंत. म्हणजे खरं बोलायला काही हरकत नाही आहे. आणि खरोखर रस्ते असतील, ड्रेनेज असेल, जे काही प्रॉब्लेम असतील, सामान्य जनतेच्या हाकेला हाक देऊन त्यांनी प्रत्येकाचं ऐकून आणि प्रत्येक कामामध्ये प्रभाग क्रमांक 24चा विकास केलेला आहे. तरी असेच नगरसेवक आम्हाला वेळोवेळी लाभो आणि अशीच आम्ही त्यांना सदिच्छा करतो. आणि ह्याही पंचवार्षिकला आमचा बंटी भाऊ प्रचंड मताने निवडून येवो आणि परत आमचे कामं असेच तरुण तडफदारपणाने करो, हीच आम्ही इच्छा बाळगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भूमिपूजन सोहळ्याला रामदास शिंपी, निवृत्ती बडदे, मिलिंद पळसकर, शिबीर मुल्ला, धनंजय अमृतकर, श्याम शिरोडे, धीरज चौधरी, शरद नमपूरकर, सुनील निकुंभ, हेमंत कोठारी, प्रकाश दोंदे, राहुल गणोरे, गिरीश पाटील, भगवान शेळके, हेमंत पगारे, राजेंद्र मोहिते, राजा डिंगोरे, अतुल बिरारी, प्रसाद जगताप, राजू देशपांडे, अमोल बोहरे, दीपक पगारे, संजय भालेराव, रुपाली मोहिते, सोनल तिदमे, सोनाली पाटील, सुरेखा पवार, सुषमा शिरोडे, मंगल पाटील, शैन अन्सारी, मालिनी परदेसी, उषा माळोदे आदींसह परिसरातील महिला वर्गासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.